वसुंधरेची वारी आली, हिरव्या शिवारात गाणी गाई, झाडे डोलती वारा गातो, गुरुनामामध्ये जीव हरवून जातो. जय सियाराम. मी श्रद्धा पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे पहिल्याच वर्षी रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पुणे पश्चिम महाराष्ट्र येथून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ते श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा दहावा दिवस, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर चला मग पाहूया या दुसऱ्या सत्रातला पुढचा प्रवास.
दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी व यात्रिकांनी घेतला. अल्पशा विश्रांतीनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा जल्लोषात नियोजित मार्गावरती प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
पर्यावरण म्हणजे आपल्या जीवनाचा श्वास, आपल्या अस्तित्वाची मूळ कारणीभूत शक्ती. झाडांची हिरवाई, पाण्याची निर्मळ धार, पक्ष्यांचे गाणं आणि थंड वाऱ्याची झुळूक हे सगळं मिळून बनतं आपलं दुसरं पर्यावरण. हेच ते सुंदर जग ज्यामध्ये आपण प्रत्येक श्वास घेणं शक्य आहे, कारण निसर्ग आपल्या प्रत्येक गरजेची पूर्तता न बोलता करतो. सकाळी उगवणारा सूर्य आपल्याला ऊर्जा देतो, पाऊस आपली तहान भागवतो, झाडं आपल्याला सावली, अन्न आणि ऑक्सिजन देतात. फुलांमधून सुगंध येतो आणि पक्ष्यांच्या चिवचिवाटातून निसर्गाचं संगीत ऐकू येतं. या सगळ्या गोष्टींमध्ये परमेश्वराची करुणा दडलेली आहे, कारण निसर्ग म्हणजे भगवंताची निर्मिती आणि त्याचं सौंदर्य म्हणजे परमेश्वराचं प्रत्यक्ष दर्शन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता ही दिंडी पोहोचली आहे वाघजाई मंदिर, गोशाटवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे. अल्पोपहाराच्या ठिकाणी रथाजवळ वेदसंपन्न पुरोहितांद्वारे परमपूज्य जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचार पूजन संपन्न झाले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच भक्तगण यांच्यासाठी अल्पपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे आणि या अल्पपहाराचे अन्नदाते आहेत श्री सुरेश गंगाराम खानेकर. यांनीही अन्नदानाची सेवा केल्याबद्दल यांचे खूप खूप कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
पण हळूहळू मानवाच्या लोभाने आणि बेफिकिरीने या सुंदरतेवर औद्योगिकरणाची गाढ छाया पडली. जिथे आधी हिरवी गाढ झाडं होती तिथे आता धूर आहे. जिथे गोड पाणी वाहायचं तिथे आता रासायनिक मल आहे. हीच ती वेळ आहे जेव्हा आपण जाणलं पाहिजे की पर्यावरणाचं रक्षण हेच आपल्या अस्तित्वाचं रक्षण आहे. जर आपण निसर्गावर प्रेम केलं, त्याची काळजी घेतली तर पृथ्वी पुन्हा पूर्वीसारखी हिरवीगार, सुगंधित आणि शांत बनेल. कारण निसर्गात पुनर्जन्माची ताकद आहे. फक्त त्याला थोडं प्रेम, थोडं संयम, थोडा आदर दिला पाहिजे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा पायी दिंडीचा दिवसभरचा सुंदर प्रवास संपन्न झाला असून आता दिंडी गगनगिरी maharaj आश्रम, बोपोली, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे पोहोचली आहे. दिंडीचे आगमन होताच ठिकठिकाणचे वातावरण भक्तिमय झाले. भक्तांच्या जयघोषांनी, टाळ मृदुंगांच्या नादाने आणि जय सियारामच्या घोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. दिंडीचे भव्य स्वागत फुलांच्या वर्षावाने, सजावटीने आणि सुंदर रांगोळ्यांनी करण्यात आले.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मुक्कामाच्या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे भगवान रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत षोडशोपचारिक पूजन करण्यात आले. तदनंतर सांज आरती संपन्न झाली.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
नंतर सर्व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदान करणारे अन्नदाते लाभले स्वप्नील प्रकाश चौधरी. त्यांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि सेवाभावी वृत्तीने हे पुण्यकार्य यशस्वीरित्या पार पाडले. महाप्रसादासोबत गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता. पूजा उदय कोराणे या अन्नदात्यांनी त्यांच्या सेवेतून हे अन्नदान भक्तिभावाने साकारले. अन्नदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. यामध्ये केवळ अन्नाचे नव्हे तर सेवा आणि समर्पणाचेही वितरण होते. जेव्हा अन्न श्रद्धेने अर्पण केले जाते तेव्हा ते देवतुल्य होऊन परिपूर्णता देते. या दोन्ही अन्नदात्यांच्या समर्पित योगदानाचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. अन्नदाता सुखी भव.
आता शेजारती करण्यात येईल व सर्वच यात्रिकी येथे विश्रांती घेतील. तर अशा पद्धतीचे हे दुसरे सत्र आजच्या दिवसाचे येथेच समाप्त झाले. तर पुन्हा भेटूया उद्याच्या प्रवासात. तोपर्यंत जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.